चला आता इथं सगळे जेवायला बसणार आहे. इथं जेवण वाढायचं चालू आहे. पत्रावळे ठेवलेत. बघा, आता इथं जेवण वाढतायत. सगळे बसले जेवायला. आधी जेंट्स बसले, नंतर लेडीज. लेडीज आतमध्ये बसले. डाळ भात, वाटाण्याची भाजी, कोबी, पापड, लोणचा सगळं होतं जेवायला. सगळ्या गावच्या लोकांना जेवण होतं. आणि हा सुजल बघा किती लाजतोय जेवताना.
सुजल इसको बहुत
त्याला जोराची भूक लागलेली.
तो याचा
त्याला बोलले इकडं बघ, तर लाजतोय.
सुजल
जेवण छान होतं पण. हे बघा, हे सगळे गावचे लोक वाडीमधले.
सुजल
आणि इथं लेडीज आतमध्ये बसवलेत. लेडीज लोकांना आतमध्ये लेडीज बसलेत जेवायला. वडे पण होते, वडे, सांबारा, काळ्या वाटाण्याचा सांबारा.
बस घ्या.
आणि इथे यांची मस्ती चालू आहे. आणि नंतरला रात्री भजन होता. इथं फटाके वाजवत होतो आम्ही. तेवढ्यात भजनवाले आले. त्यांची गाडी आहे टेम्पो. आम्ही फटाके वाजवायला घेतले, थोडे वाजवले, तेवढ्यात ते लोक आले. भजन पण छान होता. गावाला खूप मजाच येते.
नंतर
असेच आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. कमेंट पण करत जावा. चांगले चांगले व्ह्यूज येऊ दे आम्हाला पण. हे लाईटिंग घराची. हा आमचं घर आहे पप्पांचा.
तो नंतर बोल.
हे आता भजनवाले आतमध्ये आलेत. स्पीकर लावायचं काम चालू आहे. गावाचं वातावरण मस्त वाटतं. चला आता तुम्हाला भजन दाखवते.